मित्रांनो, आता सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये पाण्याचा जर उत्तम स्रोत जर म्हटलं तर या ठिकाणी अशा पद्धतीच्या विहिरी खोदल्या जातात. साधारणतः एक परसाचा हिशोब जर म्हटलं तर सहा ते सात परसाचा अंदाज या विहिरीचा आहे. किती किती परस असेल आता सध्या?
आता सध्या साडेनऊ परत.
साडेनऊ परस विहीर आहे. आणि आता या विहिरीमध्ये आयुष्यात जन्माला आल्यानंतर पहिल्यांदा विहिरीत उतरलेलो आहे मी. आणि जिवंत पाणी याला जे म्हणतात ना आपण, हे बघा इथं आता हा काळा पाषाण आहे, म्हणजे काळा रंगाचा हा दगड आहे. मित्र आहेत गोरख बोरुटे यांच्या शेतामधील हा रोताचा ठिकाणी तयार करण्यासाठी ही सगळी मेहनत चालू आहे. आता तुम्ही बघताय हे पाणी येथून पाझरतंय, म्हणजे हा पूर्ण काळा दगड आहे, काळा दगड आहे ना. अं, गोरख भाऊ माझ्यासोबत. आणि आता इकडे जर बघितलं आपण तर इथले अवजार तुम्हाला दाखवतो. हा घन आहे, अरे दांडा निघला. तर अशा पद्धतीचं या ठिकाणी काम चालतंय. इथं एक चार पाच मजूर या ठिकाणी काम करतात. आणि ज्या वेळेला पाणी साचतं साधारणतः बरोबर या इकडं सहा ते सात तासामध्ये किती पाणी येतंय आता सध्याच्या स्थितीमध्ये?
सध्या स्थितीमध्ये एक घंटा मोटर चालत आणि दिवसा जे मजूर जे पाणी काढी त्या टाकी ना हे आणलं, मोटरी ना हे आणलं, म्हणजे हे हे पाणी आणि ते पाणी मिळून दोन्ही दोन्ही जर विचार केला घंटे मोटर आरामशीर चालत.
हा हा अच्छा, म्हणजे आणि या स्थितीमध्ये उत्तम अशा प्रकारचं पाणी इथे लागलेलं आहे. कारण उन्हाळा सुरू झाला आणि आता पावसाळा जरी सुरू झाला ना तर पावसाळ्यामध्ये सुद्धा इतकं काही पाणी फारसं इथं साचलेलं नाहीये. आणि जनरली मराठवाडा म्हणजे हा कोरडा भागच आहे. तर अशा पद्धतीचं एक उत्तम पाण्याचा स्रोत इथे बनवले जातात. मराठवाड्यामध्ये साधारणतः किती बाय किती विहीर आहे?
आपली विहीर आहे ना ही अकरा अकरा हाती हाती आणि खाली बारा हाती.
अकरा हात. हा, खाली रुंदावलेली आहे. तर अशा पद्धतीचं एक आहेत. आणि आता हा एक एवढा मोठा दगड निघालेला आहे बघा. हे पाण्याची टाकी जसं पाणी साचतं तर हे जे कामगार मंडळी आहेत हे पाणी काय करतात, याला जमा करून त्या टाकीमध्ये टाकतात. टाकीला असं होल्डर बनवलेलं आहे आणि त्या होल्डरला हुक जोडलं की ते पाणी विदाऊट लाईट नसेल तरी सुद्धा पाणी वरती जातं. आणि हे छोटे छोटे जे तुकडे आता याला काय पलटी मारणं म्हणतात है ना.
हा, याला पलटी मारता फायरिंग.
आता हे हा हा अजून किती गाळा असा आहे हा मुरमाचा दगडाचा?
आता हे आपल्याला वरून आता सध्या दिसतो हा दगड दिसतोय, पण आता पलटी रान चेंज झालेलं आहे आणि हे मुरुम आता आपल्याला ही पलटी लावल्याच्या नंतर याच्यात मुरुमाचा आपल्याला दीड फुटाचा मुरुमाचा पत्ता सापडलेला आहे, पाटी सापडली.
हम्म हम्म आता हा एवढा मोठा दगड ज्यावेळेस सुरुंग मारला जातो त्यावेळेस तर एवढा मोठा दगड आता हा वरती कसा पोहोचवायचा?
आता वरती ना याला याच्यावर उजूक फायरिंग लावले जाईल आणि याचे बारीक बारीक उजूक आवाज करून बारीक बारीक तुकडे करण्यात येईल.
हम्म म्हणजे बारीक बारीक तुकडे केले का मग ते पुन्हा मारडीमध्ये टाकायचे आणि पुन्हा वरती टाकायचे. इथं काय हा सगळा काळा पाषाणच आहे ना सगळीकडे.
हा, सगळं काळा पाणी.
साधारणतः किती फुटानंतर लागला आपल्याला आता?
आपल्याला आठ परस आठ परसाच्या हिशोबानं लागेल, म्हणजे आपल्याला जवळपास नऊ परस रान क्लिअर गेलं चांगलं मुरुम तोड मुरुम.
हा, अच्छा, हे पाणीच दाखवतो मित्रांनो तुम्हाला. हे बघा, यांनी इथं मस्त हे पिण्यासाठी सुद्धा वापरू शकतो आपण, अशा पद्धतीचं पाणी आहे. आणि याला कसली गरज नाही, याला कशाची गरज नाही आहे. मी आता हे पाणी पहिले टाकून देतो, एकदम जबरदस्त पाणी आहे. आता हे बघा, हे कामगार मंडळी सुद्धा यांना पाणी घ्यायची गरज नाहीये. जर खाली काम करता करता जर तहान लागली तर तहान भागवण्यासाठी आता हे जिवंत पाणी बघा, इतकं सुंदर प्युअर खडकातलं शुद्ध पाणी आहे. आपण जे म्हणतो ना क्रिकेटर लोक असेल, बॉलिवूड हॉलिवूड अभिनेत्री अभिनेते असेल, जे विकतचं पाणी घेतात एवढं महागडं पाणी पितात, तर त्या पाण्याला त्या पाण्यापेक्षाही महागडं पाणी आमच्या शेतकऱ्यांकडे आहे. आबा या ठिकाणी हे बघा एकदम स्वच्छ पाणी आहे, तुम्हाला दाखवतो. आणि आता ते पाणी मी पिणार आहे. हम्म पाण्याची एकदम प्युरिटी आहे. फिल्टर पाण्यात सुद्धा काय करतात, इतकं सुंदर पाणी आहे. आणि असं निसर्गाने या ठिकाणी हा ठेवा दिलेला आहे. खरोखर ही जी मंडळी आहेत ग्रामीण भागातली जी टेक्निक आहे मित्रांनो ती सांगता येणार नाही. जुगाड लावून या ठिकाणी पाण्याचं असं नियोजन केलेलं आहे. आणि दुसरं जर आपण बघितलं तर आता इथला हा सगळा मलवा काढण्यात आलेला आहे आणि इथं हा पाण्याचा जो स्रोत आहे तिकडच्या पेक्षा इकडच्या बाजूला जास्त पाणी आहे. आणि सध्या पावसाळा पाहिजे तितकं पाऊस झालेला नाहीये, तरी सुद्धा चांगल्या पद्धतीचं पाणी या ठिकाणी सध्या विहीर लागलेलं आहे. आणि काय असतं शेतकऱ्याचं नशीब असतं मित्रांनो, काही लाखो रुपये चार चार पाच पाच लाख रुपये गुंतवल्यानंतर एवढा मोठा साठा तयार होतो. आणि जर बायचान्स याच्यामध्ये हा सट्टाच आहे, हा जुगार आहे, जर इथं जर काही उन्नीस बिन्नीस झालं, पाणी जर नाही लागलं तर हे सगळे पैसे पाण्यातलेच जाणार असंच म्हणावं लागतं. पण या ठिकाणी आमच्या गोरख भाऊचं नशीब एकदम दणदणीत आहे. आणि बघा हे काळ्या पाषाणामधून पाणी म्हणजे एकदम प्युअर पाणी, किती मोठा दुष्काळ पडला तर पाणी लागणार आहे. आता हा मालवा काढून झालेला आहे, मोटर बाजूला घेतलेली आहे, याच्यानंतर पुन्हा इथं फायरिंगची तयारी होईल. तर मित्रांनो विहिरीतील हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. माझ्यासोबत आता इथं हे मंडळी आहे तुम्ही बघताय, अशा पद्धतीने संपूर्ण मालवा गेला आहे. आता ही मारडी वरती जाते आणि एवढ्या रिस्क फॅक्टर मध्ये ही लोक काम करतात. खरोखरच जर आपण बघितलं तर किती संघर्षामधून या ठिकाणी हा सगळा साठा तयार केला जातो. जीवनाशी खेळणारा हा अशा पद्धतीचा एक शेतकऱ्याचा डाव आहे. तर मित्रांनो विहिरीचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आणि मला तर खूप प्रसन्न वाटलं, मी पहिल्यांदा आज विहिरीत आलो, जन्म झाल्यानंतर पहिल्यांदा विहिरीत उतरलेलो आहे. ते पण माझे मित्र अनिल भवानी यांनी सांगितलं की काही अडचण नाही, गोरख भवानी चला आपण जाऊ. आलो आम्ही इथं बघितलं तर खूप भारी वाटलं. तुम्हाला कसं वाटलं, तुमचा अनुभव काय आहे आणि शेतकऱ्यांबद्दलच्या व्यथा जर आपण म्हटलं तर व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका. धन्यवाद.